हे मेन कुक आहेत आजच्या जेवणाचे. आणि बघा काय ढवळत आहेत. ओ काय आहे डाळ?
डाळ डाळ हा भात बघा, हा बघा, हा बघा भात झाला.
बरणा ग हिरवा चुडा आहे ग sakharpuda, बरणा ग हिरवा चुडा.
तर चला ए त्याचा टेबल धरा रे.
भुजंगराव.
आवाज करा, फोन करा या प्रणिताच्या सासऱ्यांना, सासरे आहे खोलीमध्ये पेपर.
नमस्कार मंडळी, kokanchi mansa यूट्यूब चॅनलच्या कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, सध्या कोकणामध्ये आहे ना लग्न उत्सवाची धामधूम चालू आहे. जिकडे तिकडे लग्न उत्सव चालू आहे आणि गावोगावी सगळ्या लग्नांच्या गाण्यांचे आवाज, ढोल ताशांचे आवाज कानावर पडू लागलेत. जानेवारीपासून मे महिन्यापर्यंत हा महिन्याचा जो कालावधी आहे ना, साधारणतः या महिन्यामध्ये खूप लग्न असतात आणि कोकणामध्ये आपल्या गावी लग्न ही पारंपरिक पद्धतीने केली जाते. त्याच्यामुळं खूप मजा असते ह्या लग्नांना. कारण शहरामधील जे लग्न होतात त्या लग्नांपेक्षा गावच्या ठिकाणी जे लग्न होतात त्याची मजा ही काही वेगळीच असते. तर आमच्या घरीसुद्धा आमच्या पणुताईचं लग्न आहे. तर आज आहे तारीख अठ्ठावीस, अठ्ठावीस तारखेला आहे sakharpuda आणि उद्या एकोणतीसला हळद असणार आहे आणि तीस तारखेला लग्न. तर आमच्या घरीसुद्धा गडबड चालू आहे. सगळे पाहुणे रावणे घरी आलेत आणि बाकी सगळी कामं चालू आहेत. तर मंडळी, आज अठ्ठावीसला sakharpuda आहे, तर साखरपुड्याचा व्हिडिओ नक्की आपल्याला बघायला मिळणार आहे पुढे. तर चला, काय काय तयारी केली जाते, काय काय तयारी केली ते आपण या व्हिडिओतून बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी चला आता घरी जाऊया. आणि अर्धी कामं केलेत, अर्धी कामं बाकी आहेत. हा इथे बॅनर लावला आहे, लग्नाचा बॅनर आहे. आणि इकडे आहे ना गाड्या उभं राहण्यासाठी हा इकडून रस्ता आहे. आणि आता आपण घरात काय काय तयारी केली ते बघूया. गावचं लग्न म्हटल्यावर हे बघा पताका तर लावावेच लागतात, कारण पताका नाही लावल्या तर काय गावच्या लग्नाला शोभा येत नाही. गावच्या लग्नासाठी ह्या अशा पताका लावावेच लागतात, तर गावच्या लग्नाला मजा येते, शोभा येते. तर चला इकडून अजून अर्ध्या पताका लावायचे आहेत. तर संध्याकाळी थोडं ऊन कमी झालं की लावणार आहे. आणि हा इकडे आहे ना मंडप बांधला आहे, हे बघा हे घर आहे आमचं. आणि सगळे पाहुणे मंडळी पण आलेत, बाकी सगळे जेवत आहेत. हे बघा आणि सजावट केली. तर चला हे बघा, आणि इकडे रांगोळी काढले. रांगोळी काय ही लहान मुलं खेळून खेळून थोडी रांगोळी विस्कटले. हे बघा. आणि इकडे आहे ना हे बघा कोण कोण आहे बघा, गणे आहे, तेजस आणि हा बघा पाहुणा आहे. बाबू नाव काय तुझं?
उत्कर्ष.
उत्कर्ष. आणि आमचा नानू आहे आणि गणे आहे. आणि आता खूप दिवसांनी आपल्या व्हिडिओमध्ये आलाय दिशांत. कारण जेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू केला ना त्याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये पोरं निघाले आंब्याला हा व्हिडिओ होता आपल्या चॅनलवरचा. आणि त्या चॅनलवर त्या व्हिडिओमध्ये दिशांत होता. तेव्हा दिशांत आहे ना खूप लहान होता. आणि आज दिशांत परत दीदीच्या लग्नासाठी गावी आलाय. तर हा बघा स्टेज बांधलाय आणि इकडं असं मंडपचं बांधकाम केलंय बघा. तर चला अजून थोडी बाकी काही कामं आहेत ती कामं करायची आहेत. त्यानंतर संध्याकाळी आठ वाजता sakharpuda असणार आहे. हे बघा. आणि हे या लहान मुलांचा बघ खेळ चालू आहे. हे काय खेळता रे?
बदल बदल रोनाल्डोचा बदल.
पझल. कोणी आणलाय? कोणी आणलाय पझल? निशांत तू आणलाय?
डिमांड वन डिमांड.
कुठून आणलाय? डीमार्टवरून आणलायस? कधी गेला होतास?
ए असं नको, असं ठेव, पसरव. इकडे
कधी गेला रे डीमार्टला?
का
आणि आज हा बघा उत्कर्षाचा भाऊ आलाय. बाबू नाव काय तुझं?
सार्थक.
सार्थक. आता गावी काय सगळे एकत्र लहान लहान पोरं जमले की खेळायची त्यांची मजाच असते. आणि अजून बाकीचे लहान लहान मुलं आहेत ते बाकी घरी गेलेत. सगळे एकत्र आले की खूप खेळत असतात. तर चला तर मंडळी बघा पुन्हा एकदा कामाला सुरुवात झाली. आणि ह्या साईडला आहे ना इकडं पताका लावायच्या राहिलेल्या. हे बघा रात्री पताका लावल्यात, थोडा ले लेट झाला त्याच्यामुळं पताका लावायच्या बाकी होत्या. त्या आता एकदा पताका लावायला सुरुवात केल्याने सगळ्यांनीच. हे बघा अरे मेन माणूस आहे काजा. काजा हे बघा. आणि काजा ना हे सगळेजण इथं आहेत ना त्यांना हाताखाली घेतलं नाही कामासाठी. हे बघा हे सगळेजण काजाला मदत करतायत. तर चला
ए टेबल धरा, ए टेबल धरा, पडन मी पडन. ए
हे त्याचा टेबल धरा रे.
ए भुजंगराव.
हे बघा तर चला मंडळी, कोकणात लग्न म्हणजे ढोल ताशे वाजलेच पाहिजेत आणि ढोल ताशाशिवाय ह्या लग्नाला मजा तर येतच नाही. तर चला हे बघा सगळी मंडळी आहे ना इकडे बसले. आता थोड्या टायमात ढोल ताशे वाजवायला सुरुवात होणार आहे.
गावाकडे लग्न असलं की भावकीचा सगळ्यात मोठा वाटा असतो आणि जेवणाचा जो कार्यक्रम असतो तो पूर्ण भावकी मिळून करत असतात. हे बघा इकडे आहे ना जेवणासाठी मोठे मोठे टोप आहेत आणि सगळे भावकीतील मंडळी. हे बघा इकडे महिला मंडळ, हे बघा सर्व महिला मंडळ इकडं जेवणाच्या कार्यक्रमात महिला मंडळाचा मोठा वाटा असतो आणि सगळे महिला मंडळ इकडे जेवणाचा कार्यक्रम करतायत. हे बघा आणि हे बघा इकडे असे मोठे मोठे टोप आहेत आणि याच्यामध्ये जेवण बनवलं जात आहे. इकडे आचार्य आहेत. हे बघा हे मेन कुक आहेत आजच्या जेवणाचे. आहे बघा काय ढवळत आहेत. ओ काय आहे डाळ?
डाळ डाळ हा भात बघा, हा बघा, हा बघा भात झाला.
हा बघा एवढा किती पायलीचा आहे?
सात पायलीचा.
सात पायलीचा भात बनवला ने. हा बघा. तर मंडळी संध्याकाळचे बरोबर साडेसात वाजलेत आणि आता थोड्या टायमातच पाहुणे मंडळी येणार आहे आणि त्यानंतर मग साखरपुड्याला सुरुवात होणार आहे. हे बघा
थोडंसं तुम्ही मागं व्हा जरा, जरा माग क्रॉस व्हा, म्हणजे मागच्यांना पण दिसेल.
ग हिरवा चुडा आहे ग sakharpuda, गळ्यातली गंतन प्रणिताला पेनवा, गळ्यातली गंतन प्रणिताला पेनवा, भरणा ग हिरवा चुडा आहे ग sakharpuda, भरणा ग हिरवा चुडा आहे ग sakharpuda. आले तर पाहुणे प्रणिताला मागणे, आले तर पाहुणे प्रणिताला मागणे, भरणा ग हिरवा चुडा आहे ग sakharpuda, भरणा ग हिरवा चुडा आहे ग sakharpuda.
ते ह्याचं हे देस
लग्नाचा चौघडा आज होणार pranitach sakharpuda, आज होणार pranitach sakharpuda.
ते व्हिडिओ त्याच्यावर.
कोवाई कैरी पाडाची जशी कोवाई कैरी पाडाची, जावई सांभाळा लेक माझी लाडाची, जावई सांभाळा लेक माझी लाडाची, जगी वाजे लग्नाचा चौघडा, जगी वाजे लग्नाचा चौघडा, आज होणार pranitach sakharpuda, आज होणार pranitach sakharpuda.
हा, मुलीला अंगठी घाल.
हुकूम आहे.
हा इकडे दादा इकडे बघ.
आवाज करा, फोन करा या प्रणिताच्या सासऱ्यांना. सासरे आहेत खोलीमध्ये पेपर वाचण्याच्या नादामध्ये. सासरे आहेत खोलीमध्ये पेपर वाचण्याच्या नादामध्ये. पेपर वाचणे बंद करा, तुमची लाडाची सून येते घरा. पेपर वाचणे बंद करा, तुमची लाडाची सून येते घरा. आवाज करा, फोन करा या प्रणिताच्या सासऱ्यांना. आवाज करा, फोन करा या प्रणिताच्या सासऱ्यांना.
तर मंडळी, आता जो तुम्ही साखरपुड्याचा व्हिडिओ बघितला तर आमच्याकडे हा sakharpuda कशा पद्धतीने केला जातो, कशी पद्धत आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून बघायला मिळाले असेल. तर साखरपुड्यासाठी खूप गर्दी होती, खूप माणसं होती, पाहुणे रावणे नातेवाईक सगळ्यांची एवढी गर्दी झालेली की जागा पण कमी पडायला लागली, एवढी गर्दी होती. खूप छान पद्धतीने साखरपुड्याचा कार्यक्रम पार पडला आहे. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.